हॅलो, कसे आहात? रामकृष्ण हरी सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले दुपारचे दोन आणि मी माझे सगळे कामं आवरून आलेले आहे वरती टेरेसवरती आपलं द्रोणचं प्रोडक्शन काढायला, कारण की मला दोन बॅगची म्हणजे सहा हजार द्रोणची ऑर्डर द्यायची आहे. आता दोन बॅग म्हणजे सहा हजार द्रोण, तर त्याचीच ऑर्डर मी आता तयार करते. तर तुम्हाला दाखवते आपलं कसं कसं काम चालू आहे ते. आणि इथं पोरांचं चाललंय खेळणं. काय करताय? खेळत आहे? काय खेळत आहे? काय खेळत आहे? आता इथं यावेळेस सावली येते ना, अं, जरा उशिरा म्हणजे दोन एक वाजता इथं सावली येते, त्यामुळे मग इथं बसायला वगैरे बरं वाटतं दुपारचं. ओमा आज शाळेत गेला नाही, कारण की त्याला आज आला होता कंटाळा आणि थोडंसं बरं पण वाटत नव्हतं, त्यामुळे मग तो काही आज शाळेत गेला नाही. बरोबर ना? हा, मम्मी आज शेवटच्या दिवस सुट्टी घेऊ दे म्हणला मला. नाही रे, शेवटच्या दिवस सुट्टी घेऊ दे म्हणला ना आज, बरोबर ना? आता सुट्ट्या लागेपर्यंत सुट्टीच घेणार नाही तो. त्याने मला प्रॉमिस केलंय की आता जोपर्यंत सुट्ट्या लागत नाही तोपर्यंत तो सुट्टी घेणार नाही. हो ना? हा,
फक्त आता दोनच महिने शाळेत.
दोनच महिने शाळेत जायचंय, कारण की आता फक्त दोन महिने शाळा राहिलेली आहे, फेब्रुवारी आणि मार्च, आणि एप्रिलच्या एक मध्यंतरी तर सुट्ट्या लागून जातात. आता त्याची टेस्ट वगैरे झालेली आहे, युनिट टेस्ट, आता लास्टची एक्झाम राहिलेली आहे तेवढी. तर तो म्हणला मी वरती ड्रॉइंग करत बसतो आणि मग तू तुझं काम कर. खाली कडी लावून आले दरवाजाला आणि वरती मग इथं चालू आहे आपलं काम. तर मी तुम्हाला आपलं द्रोणचं प्रोडक्शन दाखवते. तर हे बघा, असे द्रोण गोळा झालेले आहेत आपले. आता मी हे गोळा होऊ देणार आहे आणि नंतर मग ते पॅकिंग करणार आहे. इथं काही बॅग आपल्या पॅक आहेत. त्यानंतर हे द्रोण जे मी मोजतीये, इथं हे बघा, इथं थोडे पॅकेट आपण पॅक करून ठेवलेले आहेत. आता पीपी बॅग संपली आहे, त्यामुळे मला खाली जाऊन रूम मधून आणायचे. त्यानंतर हे जे आहेत ना, हे सगळे आपले गोळा झालेले द्रोण आहेत. हे असं खाली घ्यावं लागतं, साठते वरती ढिगारा. हे बघा, अशा प्रकारे हे द्रोण गोळा होत आहेत. पत्रवाळी थोडीशी राहिलेली आहे शिल्लक, बाकी मग नंतर आपण तयार करू. आता हे काय करते मी, असं गोळा करत असते. हे प्रकारे असे निवडून घेते डायरेक्ट, हे असे गोळा करते बघा, असे हे असे निवडते, असे गोळा करत असते.
काय चाललंय, काय चाललंय? हा हा मस्त मस्त.
मी पूर्ण चालली.
पूर्ण चावली.
हम्म.
हम्म, मज्जा आहे तुमची तर. हा
आता उन्हाळा पण येतो ना.
काय येत?
उन्हाळा
उन्हाळा येतोय,
चालू पण झाला. मग मग शिंगणाच्या मग शिंगणापूरला जायला लागते, मग रावीच्या घरी जायला लागते.
चालू झाला हो का? जा तोंड धुण्यात ये नीट. कसं केलात? पोरं आईस्क्रीम खात होते, आईस्क्रीमवाला आला आणि आतापासूनच गरम व्हायला लागलं माहिती का. अजून तर मार्च, एप्रिल आणि मे तीन महिने बाकी आहेत आणि आतापासूनच गरम व्हायला लागलंय. खूप हे होतंय. आणि मशीन कसं गरम असतं ना, त्यामुळे इथं तर जास्त गरमी होते. तरी कसं बाहेर मोकळं आहे त्यामुळे हवा लागते, काही टेन्शन नाही आहे. तर आता हे काय करते मी, द्रोण तयार करून ठेवते आणि त्यानंतर निवांत पॅकिंग करेल. संध्याकाळी द्यायचे हे मस्त, त्याच्यामुळे आता थोडंसं प्रोडक्शन तयार करून ठेवते, नंतर निवांत देईल. आता जरा पॅकिंग करून घेते थोडेसे पॅकेट. पाणी आणायला का नाही गेली? हा होय, नमस्कार. ऐक ना, व मला म्हणा पिशवी आणून दे म्हणा. पिशवी आहे ना तिथं बॉक्स मध्ये, ते पॅकिंगच्या पिशवी आण म्हणा, इथल्या पिशव्या संपल्यात. जा पटकन त्याला सांग.
थांबा, तो सांगतो क्लीन मी सांगतो आता.
हा तो येईल नाही मग तो परत ओरडल. जा लवकर, मला पॅकिंगच्या पिशव्या लागणार इथे पॅकिंगच्या पिशव्याच नाहीये. इथल्या पॅकिंगच्या पिशव्या संपलेल्या आहेत, घरात आहेत, तर त्या आणायचे.
पॅकिंग करून
पॅकिंग म्हणजे पीपी बॅग म्हणतात त्याला, त्या पीपी बॅग संपलेल्या आहेत.
ओमा छान बरं पिशव्या पिशव्या.
चप्पल का नाही ठेवत पायात तू? हा आता ना नंतर पाय नाही.
मी आता एक ट्रिक करणार आहे, तुला करायची?
रिकामे धंदे करू नको, मला पॅकिंगच्या पिशव्या आणून दे.
कुठून
ते बॉक्स आहे ना चौकोनी, त्यात ठेवलेले आहेत ना.
मोठा बॉक्स का तो ग्लासचा?
हा मोठावाला तो स्क्वेअर मधला आहे ना, रेक्टँगल शेप नाही, स्क्वेअर मधला.
हा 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 हा.
हा.
तो आण, त्याच्यामध्ये आहे बघ. हा आणतो म्हणला ना, आणतो म्हणला का? अशा प्रकारे गोळा करत असते आणि मग पटापट पटापट मोजून घेते, त्यानंतर मग पॅकिंग करते. सोपी जातं. आणि ते आपल्याला काय हे असे द्रोण निवडायचेच आहेत ह्यामधले, हे द्रोण असे पटापट पटापट निवडायचे. आता मी ह्यातलं वेस्टेज काय काढलेलं नाहीये, वेस्टेज जर काढलं ना तर मग तर काय टेन्शनच नाही. हे असे पटापट पटापट निवडायचे. आता मोकळा वेळ होता, म्हटलं चला पटापट ऑर्डर तयार करून घ्यावे. हे असं वेस्टेज काढलं ना, तुम्हाला मी लास्ट व्हिडिओ मध्ये सांगितलं, हे असं वेस्टेज काढलं ना आपण की मग आपल्याला द्रोण मोकळे हे करायला निवडायला सोपी जातात. आता माझं इकडे काम चालू होतं त्यामुळे मी हे वेस्टेज काढलेच नाही. मगाशी डाय व्यवस्थित तापली नव्हती त्यामुळे हे पूर्णपणे कटिंग झालं नाही. काय होतं की ज्या वेळेला डाय तुम्हाला व्यवस्थित ना प्रॉपर हीट करावी लागते, व्यवस्थित जर हीट झाली ना डाय की मग कटिंग होते. आता हे डाय कट हीट झाली नव्हती त्यामुळे मग कटिंग झाले नाही, हे नॉर्मल असे राहिलेत मग. आणि कटिंग झाली की हे सॉरी हीट झाली की मग असे निघतात, त्या तेव्हा तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. आता ही कटिंग झा हे झाली, हीट झाली नव्हती तर हे आता थोडंसं मला असे काढावं लागणार आहे. आला का दादा? आला दादा? आला का? आला नाही आला? हे बघ, हा
करून दाखव.
सरक
एवढ्या एवढ्या काड्या तोडून दाखव.
सरक सरक बाजू चल.
ओमा, एवढ्या काड्या तोडून दाखव. एवढ्या काड्या तोडून दाखव.
टाइम किती झाला बघ बरं. अय ओमा, टाइम किती झाला? तो टायमिंग नाही रे अकलीच्या कांद्या व्हिडिओचा.
सहा मिनिटं.
हा सहा
सहा मिनिट. सहा सहा सहा. तोडू का मी?
हा.
नाही, तू तोड. तू मोठीवाली घेतली. तू तोड. का बंद करायचं?